Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. प्रथम सत्र परीक्षेच्या काही प्रश्नपत्रिका मी तुम्हाला दिलेल्या आहेत, या चॅनलवर पोस्ट केलेल्या आहेत. या चॅनलची प्लेलिस्ट तुम्ही पहा, तुम्हाला अनेक प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिका मिळतील. ही प्रश्नपत्रिका आहे विषय इतिहास, इयत्ता 11वी कला, प्रथम सत्र परीक्षा 2023-24 आणि 2.5 तासाचा वेळ आहे, गुण आहेत 50. ही प्रश्नपत्रिका सराव प्रश्नपत्रिका म्हणून सोडवा आणि पुढच्या परीक्षेला यातील प्रश्न पुन्हा रिपीट होऊ शकतात. सूचना वाचायच्या आणि फॉलो करायच्या. सर्व प्रश्न सोडविणे आवश्यक आहे. उजव्या बाजूस अंक पूर्ण गुण दर्शवतात. नवीन प्रश्नाची सुरुवात नवीन पानावर करावी. सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे, सर्व विषयांना वापरायची. नवीन प्रश्न म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा हा जो प्रमुख प्रश्न आहे हे नवीन पानावर घ्यायचं. चौथी सूचना, उत्तरपत्रिकेत आकृत्या पेनने काढाव्यात. आकृत्या म्हणजे जिथे संकल्पना चित्रासाठी आपल्याला चौकटी काढाव्या लागतात त्या पेनने काढायच्या आहेत. चला तर पाहूया प्रथम सत्र परीक्षा इतिहास या विषयाची इयत्ता 11वी कला या वर्गाची ही प्रश्नपत्रिका, त्याची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता पाहूया. प्रश्न क्रमांक पहिला अ, योग्य पर्याय निवडून खालील विधाने पुन्हा लिहा. शब्द पहा, खालील विधाने पुन्हा लिहा म्हणजे फक्त उत्तराचा पर्याय न लिहिता विधान लिहायचं, त्यात उत्तराचा पर्याय लिहायचा, उत्तराखाली दोन रेषा मारायच्या, म्हणजे विधान पूर्ण लिहायचं हे लक्षात ठेवा. 5 गुण आहेत. क्रमांक 1, नवाश्मयुगीन क्रांती असा शब्दप्रयोग टिंबटिंब या ऑस्ट्रेलियन पुरातत्वज्ञाने केलेला आहे. पर्याय Gordon Willey, Gordon Childe, Herodotus, Collingwood. आणि याचं अचूक उत्तर आहे गॉर्डन चाइल्ड. एक ओळ सोडायची आणि मग दुसरं विधान लिहायचं. लोथल हे नगर येथील प्राचीन टिंबटिंबसाठी प्रसिद्ध आहे. पर्याय गोदीसाठी, शेतीसाठी, कापडासाठी, हत्यारांसाठी. आणि याचं अचूक उत्तर आहे गोदीसाठी प्रसिद्ध आहे. 3, शेतकऱ्यांच्या कायमस्वरूपी गाव वसाहती महाराष्ट्रात प्रथम टिंबटिंब या संस्कृतीच्या लोकांनी वसवल्या. पर्याय सावळदा, माळवा, हडप्पा, कायथा. आणि याचं अचूक उत्तर आहे माळवा. क्रमांक 4, पशुधनाचे रक्षण करणारा टिंबटिंब हा देव होता. पर्याय इंद्र, वरुण, अश्विन, पूषण. आणि याचं अचूक उत्तर आहे पूषण. 5, जनपदीन या शब्दाचा उल्लेख असणाऱ्या अष्टाध्यायी या ग्रंथाचा कर्ता टिंबटिंब आहे. पर्याय पाणिनी, चाणक्य, व्यास, कौटिल्य. आणि याचं अचूक उत्तर आहे पाणिनी.
प्रश्न पहिल्यातलाच ब आहे. पुढील प्रत्येक संचामधील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा, 3 गुण. ब गटातली एक जोडी चुकलेली आहे, ती दुरुस्त करून लिहायची. अ गट आणि ब गट. 1 दिलमुन बहरीन, 2 मकन ओमान इराण बलुचिस्तान, 3 शोर्तुगाय मेसोपोटेमिया, 4 मेलुहा हडप्पा. आणि चुकीची जोडी दुरुस्त करूया आपण. शोर्तुगायची जोडी आहे अफगाणिस्तानचा बदख्शान प्रांत. दुसरा गट अ गट आणि ब गट. 1 पर्सिपोलिस पहिला दारियुस याने वसवलेले शहर. 2 हेलिकॉर्नेसस या नगरराज्यात हिरोडोटसचा जन्म झाला. 3 तक्षशिला विद्येचे व शिक्षणाचे केंद्र. 4 निसा पर्शियन वसाहत. आणि चौथी जोडी चुकलेली आहे, दुरुस्त करू, निसा ग्रीक वसाहत. तिसरा गट, गट अ आणि ब. 1 मगध साम्राज्याचा पाया रचणारा बिंबिसार. 2 नंदाची सत्ता संपुष्टात आणणारा चंद्रगुप्त मौर्य. 3 चंद्रगुप्त मौर्य याच्या कालखंडात भारताला भेट देणारा चीनी प्रवासी मॅगेस्थेनिस. 4 कलिंग विजयाच्या प्रसंगी झालेल्या विनाशाने मतपरिवर्तन झालेला सम्राट अशोक. या तिसरी जोडी चुकलेली आहे, ती दुरुस्त करूया. फाहियान. चंद्रगुप्त मौर्य याच्या कालखंडात भारताला भेट देणारा चीनी प्रवासी, त्याचं नाव आहे फाहियान. प्रश्न क्रमांक दुसरा अ, ऐतिहासिक ठिकाण, व्यक्ती, घटना या संबंधीची नावे लिहा, 3 गुण. 1 टायग्रिस आणि युफ्रेटिस नद्यांच्या खोऱ्यात उदयास आलेली संस्कृती, तिचं नाव आहे मेसोपोटेमिया. 2 भाषाशास्त्राची एक शाखा, त्याला म्हणतात फिलॉलॉजी. क्रमांक 3 गौतम बुद्धांनी लोकांना धम्माचा उपदेश करण्यासाठी वापरलेली भाषा, ती भाषा आहे पाली. ब प्रश्न आहे, दिलेल्या कारणांपैकी योग्य कारण निवडून विधाने पूर्ण करा. 3 इथे पण विधान पूर्ण लिहायचंय आणि मग पर्याय लिहायचा. 1 मेसोपोटेमियातील संस्कृतीचा ऱ्हास होण्याचे प्रमुख कारण. पर्याय आहेत परकीय आक्रमण, पर्यावरणाचा ऱ्हास, स्थलांतर, व्यापारातील नुकसान. आणि अचूक उत्तर आहे पर्यावरणाचा ऱ्हास. 2 गौतम बुद्धांनी सतत 45 वर्ष भ्रमंती केली कारण. पर्याय गुरुच्या शोधासाठी, तपश्चर्या करण्यासाठी, ज्ञान मिळविण्यासाठी. आणि अचूक उत्तर आहे ज्ञान मिळविण्यासाठी. 3 सम्राट अशोकांनी अनेक स्तंभ उभारले कारण. पर्याय कलाक्षेत्राच्या प्रसारासाठी, धर्मप्रसारासाठी, व्यापारवृद्धीसाठी, आपल्या कार्याची ओळख व्हावी म्हणून. आणि अचूक पर्याय आहे धर्मप्रसारासाठी.
प्रश्न क्रमांक तिसरा, पुढील नकाशाचे निरीक्षण करून दिलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे लिहा. 2 गुण आहेत, 2 प्रश्न आहेत पुढच्या स्लाइडवर. हा नकाशा आहे मौर्यकालीन भारताचा नकाशा आहे. हा नकाशा इथे जर व्यवस्थित दिसत नसेल तर तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये पाहू शकता. या नकाशाचं निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. प्रश्न विचारलेला आहे पहिला, सम्राट अशोकाच्या साम्राज्यात समाविष्ट असलेले प्रदेश कोणते ते लिहायचं आहे. आणि दुसरा प्रश्न आहे, सम्राट अशोकाचे शिलालेख आणि स्तंभलेख कोठे कोठे आहेत ते लिहायचं आहे. आपण आता याचं उत्तर लिहूया. क्रमांक 1, सम्राट अशोकाच्या साम्राज्यात समाविष्ट असलेले प्रदेश कोणते? उत्तर, वायव्येकडे हिंदुकुश पर्वतरांगापर्यंत, पूर्वेकडे बंगालच्या उपसागरापर्यंत, पश्चिमेकडे गुजरातपर्यंत, उत्तरेला हिमालय पर्वतापर्यंत आणि दक्षिणेला कृष्णा नदीपर्यंतचा प्रदेश सम्राट अशोकाच्या साम्राज्यात समाविष्ट होता. दुसरा प्रश्न आहे, सम्राट अशोकाचे शिलालेख आणि स्तंभलेख कोठे कोठे आहेत? उत्तर अ, सम्राट अशोकाचे शिलालेख असलेली ठिकाणं आहेत. पहा, 1, वायव्य भारतात शहाबाजगडी, मनसरा व तक्षशिला. 2, उत्तर भारतात कोलसी, बैराट, काशी. 3, मध्य प्रदेशात रूपनाथ. 4, ओडिसात जौगड. 5, गुजरात म्हणजे सौराष्ट्रात गिरनार. 6, महाराष्ट्रात सोपारा. 7, कर्नाटकात मस्की, कुपगल, सिद्धापूर, ब्रह्मगिरी. दुसरा ब आकडा आहे त्यात सम्राट अशोकाचे स्तंभलेख असलेली ठिकाणे कोणती? 1, उत्तर भारतात तोपरा, मीरत. 2, नेपाळात निगलिवा, कपिलवस्तू. 3, बिहारात रामपूर्वा, लौरिया, नंदनगड, पाटलीपुत्र. 4, मध्य प्रदेशात सांची आणि 5, कर्नाटकात सन्नती. या ठिकाणी अशोकाचे शिलालेख आणि स्तंभलेख आहेत. प्रश्न क्रमांक चौथा, दिलेली संकल्पना चित्रे पूर्ण करा. कोणतेही 3 सोडवायच्या 5 पैकी 6 गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला 2 गुण. आणि संकल्पना चित्राच्या चौकटी पेनने काढायच्या आहेत. पहिलं आहे संकल्पना चित्र, मौर्य घराण्याचे राज्यकर्ते 4 नावं लिहायची आहेत. ते आहेत चंद्रगुप्त, बिंदुसार, अशोक, बृहद्रथ. मौर्य घराण्याचे हे 4 राज्यकर्ते. दुसरं संकल्पना चित्र आहे मणी बनवण्याची कार्यपद्धती व टप्पे. 4 टप्पे आहेत, ते आपण लिहूया. क्रमांक 1, मणी बनवण्यासाठी उपयुक्त दगड व शंख मिळवण्याचे स्रोत माहीत असणे हा पहिला टप्पा. दुसरा टप्पा आहे आवश्यक तो कच्चा माल मिळवणे. तिसरा टप्पा आहे कच्चा माल कामाच्या जागेपर्यंत वाहून आणणे. आणि चौथा टप्पा आहे ओबडधोबड दगड आणि शंख यापासून गुळगुळीत नियमित आकारांचे मणी बनवणे.
क्रमांक 3चं आहे संकल्पना चित्र, सप्तसिंधूच्या प्रदेशातील नद्या. आता 4 नद्यांची नावं लिहायची आहेत. झेलम, बियास, सतलज, चिनाब आणि याशिवायही आणखी नावं आहेत ती एक्स्ट्रा, रावी, सिंधू, सरस्वती. याच्यापैकी कोणतीही 4 लिहिली तरी चालतील. प्रश्न क्रमांक चौथं संकल्पना चित्र, उत्तर वैदिक साहित्य लिहायचं आहे. जनपद या संज्ञेत उल्लेख असणारे प्राचीन साहित्य उत्तर वैदिक लिहायचं आहे आणि ब्राह्मण ग्रंथ लिहायचे. 4 नावं लिहायची आहेत, ते आपण 4 नावं पाहूया. महाभारत, रामायण, जैन ग्रंथ, बौद्ध ग्रंथ. प्रश्न क्रमांक संकल्पना चित्र 5 जैन धर्म, त्यातली पंचमहाव्रते पार्श्वनाथ आणि महावीरची आपण पाहूया. ती आहेत अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह, ब्रह्मचर्य ही पंचमहाव्रते आहेत. प्रश्न क्रमांक 5वा, टिपा लिहा. कोणत्याही 3 लिहायच्यात, 5 पैकी 6 गुण आहेत, म्हणजे एका टीप लिहायला 2 गुण. 1 होलोसिन कालखंड, 2 माळवा संस्कृती, 3 गणराज्य, 4 गौतम बुद्धांनी सांगितलेले अष्टांग मार्ग. आणि ही पाचवी टिपा आहे तक्षशिलेतील शिक्षण पद्धती. ही 5 इथं प्रिंटिंग खाली व्हायच्या ऐवजी साईडला झाले. पाचवी टीप आपण 5 पैकी 3 सोडवायच्या 6 गुण, पण इथे 5ही सोडवूया आपण. क्रमांक 1 होलोसिन कालखंड. उत्तर 1 इसवी सनापूर्वी सुमारे 12,000 ते 11,000 वर्षापूर्वी शेवटचे हिमयुग संपून उबदार आणि आर्द्र हवामानाचा एक नवा कालखंड पृथ्वीवर सुरू झाला. या कालखंडाला होलोसिन कालखंड असे म्हणतात. 2 मोठ्या प्रमाणात हिमखंड वितळल्यामुळे या काळात विविध जलाशयांमधील पाण्याचे साठे वाढले. 3 पाण्याच्या उपलब्धतेमुळे या कालखंडात विविध प्राणी आणि वनस्पती यात वाढ झाली. 4 मॅमोथसारख्या विशालकाय प्रजाती नष्ट होऊन माशांच्या विविध प्रजाती, शेळी, मेंढी अशा आकाराचे लहान व वेगवान प्रजाती निर्माण झाल्या. दुसरी टिपा आहे माळवा संस्कृती. उत्तर 1 इसवी सन पूर्व 1800 ते 1200 या कालखंडात मध्य प्रदेशात माळवा संस्कृती अस्तित्वात होती. 2 नर्मदा नदीवरील महेश्वराच्या पैलतीरी नाव डाटोली हे या संस्कृतीमधील महत्त्वाचे ठिकाण होते. 3 सागर जिल्ह्यातील एरन व उज्जैन या जिल्ह्यातील नागदा ही सुद्धा महत्त्वाची स्थळे होती. या वसाहती तटबंदीयुक्त होत्या. 4 या संस्कृतीतील मातीची भांडी पिवळसर रंगाची असून त्यावर तपकिरी रंगात नक्षी काढलेली असे. 5 या लोकांची घरे आयताकृती व ऐसपैस असत.
तिसरी टीप आहे गणराज्य. उत्तर 1. उत्तर वैदिक काळात अस्तित्वात असलेल्या जनपदांपैकी काही जनपदे गणराज्य पद्धतीची होती. गण म्हणजे समान सामाजिक दर्जा असलेला सत्ताधारी वर्ग. 2. समाजातील ज्येष्ठ व श्रेष्ठ व्यक्ती एकत्र येऊन सामाजिक निर्णय घेतले जात असत. गणराज्याची कार्यपद्धती या प्रकारची होती. 3. अनेक कुळे किंवा अनेक जनपदे एकत्र येऊन निर्माण झालेल्या राज्यास संघराज्य असे म्हणत. 4. संघराज्याचे 3 प्रकार होते. 1. एकाच कुळातील सदस्याचे गणराज्य. 2. एकाहून अधिक कुळे एकत्र येऊन निर्माण झालेले गणराज्य. आणि 3. एकाहून अधिक स्वतंत्र गणराज्य एकत्र येऊन निर्माण झालेले संघराज्य. 4. टिपा लिहा. गौतम बुद्धांनी सांगितलेले अष्टांग मार्ग. उत्तर. दुःख निवारणासाठी गौतम बुद्धांनी लोकांना जो मार्ग सांगितला त्यालाच अष्टांग मार्ग असे म्हणतात. या मार्गातील 8 गोष्टी पुढीलप्रमाणे. 1. सम्यक दृष्टी म्हणजे निसर्ग नियमाविरुद्ध काहीही घडत नाही हा विचार स्वीकारणे. 2. सम्यक संकल्प म्हणजे योग्य निर्धार करणे. 3. सम्यक वाचा म्हणजे योग्य बोलणे. 4. सम्यक कर्मांत म्हणजे योग्य वर्तणूक करणे. 5. सम्यक आजीव म्हणजे योग्य मार्गाने उपजीविका करणे. 6. सम्यक व्यायाम म्हणजे अयोग्य गोष्टी प्रयत्नपूर्वक टाळणे. 7. सम्यक स्मृती म्हणजे चित्ताची अखंड सावधानता ठेवून योग्य स्मृती करणे. 8. सम्यक समाधी म्हणजे सुखदुःखांच्या पलीकडील अवस्थेत चित्त स्थिरावणे. हा अष्टांग मार्ग आहे. पाचवी टीप आहे तक्षशिलेतील शिक्षण पद्धती. उत्तर 1. तक्षशिला हे विद्येचे आणि शिक्षणाचे केंद्र बनले होते. तक्षशिला अनौपचारिक विश्वविद्यालय बनले होते. 2. आचार्यांनी शिष्यांना काय शिकवावे व कसे शिकवावे यावर राजसत्तेचे नियंत्रण नव्हते. 3. अभ्यासक्रम ठरवण्याबाबत आचार्यांना स्वातंत्र्य होते. 4. विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्तेनुसार त्यांच्या शिक्षणाचा कालावधी ठरत असे. विद्यार्थी परिपक्व झाला की नाही हे आचार्य ठरवत असत. 5. औपचारिक परीक्षा घेण्याची पद्धती नव्हती. परीक्षा ही ज्ञानाची कसोटी मानली जात नव्हती. 6. वेद, नीतिशास्त्र, तत्त्वज्ञान, गणित, इतिहास असे अनेक विषय शिकवले जात असत. प्रश्न क्रमांक 6. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. कोणतेही 2, 3 पैकी 2 सोडवायचे, 6 गुण म्हणजे एका प्रश्नाला 3 गुण. 1. हडप्पा संस्कृतीचा ऱ्हास झाला. 2. माळवा संस्कृतीच्या लोकांना महाराष्ट्राचे आद्य शेतकरी म्हटले जाते. 3. सम्राट सिकंदराने पर्शियावर स्वारी केली. आपण सकारण स्पष्ट करूया. क्रमांक 1. हडप्पा संस्कृतीचा ऱ्हास झाला. उत्तर 1. उत्तर हडप्पा संस्कृतीच्या काळात मेसोपोटेमियाशी असलेला हडप्पा संस्कृतीच्या लोकांचा व्यापार उतरणीस लागला. 2. मेसोपोटेमियाची आर्थिक संपन्नता कमी होण्याचा हडप्पा संस्कृतीवरही परिणाम झाला. 3. हडप्पाकालीन वसाहतीत सतत अंतर्गत लढाया होत असल्याने मोठ्या प्रमाणात लोकांचे स्थलांतरही झाले.
4. सतत पीक घेतल्याने पिकाऊ जमिनीचे रूपांतर खारवट होत गेल्याने शेतीचे उत्पादन कमी होत गेले. 5. सरस्वती नदीच्या खोऱ्यात घडून आलेल्या प्रचंड भूकंपाने या संस्कृतीची मोठी वाताहत झाली. अशा अनेक कारणांनी हडप्पा संस्कृतीचा ऱ्हास झाला. 2. माळवा संस्कृतीच्या लोकांना महाराष्ट्राचे आद्य शेतकरी म्हटले जाते. उत्तर. 1. महाराष्ट्रातील आद्य शेतकऱ्यांच्या गाव वसाहती ताम्रपाषाणयुगीन होत्या. 2. इसवी सनापूर्वी 1600च्या सुमारास माळवा संस्कृतीचे लोक महाराष्ट्रात पोहोचले. 3. या माळवा संस्कृतीच्या लोकांनी महाराष्ट्रात प्रथम शेतकऱ्यांच्या कायमस्वरूपी गाव वसाहती वसवल्या. 4. हे शेतकरी शेतीत गहू, बार्ली, ज्वारी अशी पिके घेऊ लागले. त्यामुळे माळवा संस्कृतीच्या लोकांना महाराष्ट्राचे आद्य शेतकरी असे म्हटले जाते. क्रमांक 3. सम्राट सिकंदराने पर्शियावर स्वारी केली. उत्तर. 1. अखमोनीय सम्राट आणि ग्रीक नगर राज्यांचा संघ यांच्यात दीर्घकाळ संघर्ष चालू होता. 2. या संघर्षामुळे अखमोनीय सत्ता दुर्बळ होत गेली. 3. ग्रीक संघ व पर्शियन साम्राज्य या दोन्हींच्या राजकीय व आर्थिक क्षेत्रावरही या संघर्षाचे दूरगामी परिणाम झाले. 4. या दुर्बलतेचा फायदा घेऊन मॅसिडोनियाचा सम्राट तिसरा अलेक्झांडर म्हणजे सिकंदर याने पर्शियावर स्वारी केली. प्रश्न क्रमांक 7वा, तुमचे मत नोंदवा. कोणतेही 2 सोडवायचे, 3 पैकी 6 गुण म्हणजे एका प्रश्नाला 3 गुण. 1. हडप्पा संस्कृतीचे लोक बिहारपर्यंत पोहोचले होते. 2. ऋग्वेदकालीन जनसमूह शेती करणारे होते. 3. जनपदांचा विस्तार व विकास झाला. मत नोंदवूया. क्रमांक 1, हडप्पा संस्कृतीचे लोक बिहारपर्यंत पोहोचले होते. उत्तर. 1. हडप्पा संस्कृतीच्या उतरणीच्या काळात या लोकांनी बिहार, बंगाल, ओडिशा अशा प्रदेशात स्थलांतर केले. 2. ताम्रपाषाण संस्कृतीचे मूलभूत लक्षण म्हणजे गेरू रंगाची भांडी आणि ताम्रनिधी. 3. बिहारमधील चिरांड, सोनपूर यासारख्या स्थळांच्या उत्खननात काळी आणि तांबडी मातीची भांडी मोठ्या प्रमाणात सापडली. 4. या भांड्याचे घाट हडप्पा संस्कृतीच्या भांड्यांच्या घाटासारखे आहेत. वाडगे, कुंडे यांची घडणही हडप्पा संस्कृतीशी साम्य दर्शवणारी आहे. यावरून असे अनुमान काढले जाते की हडप्पा संस्कृतीचे लोक बिहारपर्यंत पोहोचले होते. 2. ऋग्वेदकालीन जनसमूह शेती करणारे होते. उत्तर. पूर्ववैदिक काळात सप्तसिंधूच्या प्रदेशात ऋग्वेदकालीन संस्कृती अस्तित्वात होती. 1. या संस्कृतीत जनसमूह हे शेती करणारे होते. याचे अनेक उल्लेख ऋग्वेदात येतात. 2. अश्विन, इंद्र या देवतांचा शेतीशी संबंध आहे. अश्विन व इंद्र नांगर धरतात व भरपूर अन्न मिळवून देतात असा वैदिक वाङ्मयात उल्लेख आहे.
3. नांगराने नांगरट म्हणजे कृष करणाऱ्या शेतकऱ्यांचा जनसमूह आणि त्यांच्या वसाहती म्हणजे कृष्ट्य अशी संज्ञा वाङ्मयात आढळते. ऋग्वेदात शेतीचे विशेष महत्त्व जाणून घेणे महत्त्वाचे असल्याचे म्हटले आहे. 4. उर्वरा म्हणजे नांगरट केलेल्या उपजाऊ जमिनीत हे लोक सातू हे मुख्य पीक घेत असत. सिंचनासाठी विहिरीचे पाणी उपयोगात आणत असत. ऋग्वेदातील या साऱ्या उल्लेखांमुळे हे जनसमूह शेती करणारे होते हे सिद्ध होते. क्रमांक 3. जनपदांचा विस्तार व विकास झाला. उत्तर. एका विशिष्ट परिसरात जनपदांच्या अनेक पिढ्या स्थिर झाल्यावर या जनपदांचा विस्तार व विकास पुढील 3 पद्धतीने झाला. 1. एकाच कुलाचे वंशज असलेले जन विकसित होऊन जनपदाचा उदय होणे. मत्स्य, चेदी, गांधार अशी जनपदे या पद्धतीने विकसित झाली. 2. अनेक कुलांचे वंशज एकत्र येऊन जनपदांचा उदय होणे. पांचाल जनपद या जनपदात 5 जण समाविष्ट झाले होते. 3. मोठ्या बलशाली जनपदांनी छोट्या जनपदांना जिंकून घेणे. मगध या जनपदाचा विस्तार या मार्गाने झाला. प्रश्न क्रमांक 8. पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कोणते एक सोडवायचं, दोनपैकी 5 गुण आहेत. 1. नवाश्मयुगीन व्यापार व दळणवळणाची माहिती लिहा. 2. लोकसत्ताक आणि अल्पलोकसत्ताक पद्धतीचे वर्णन करा. 5 गुणांचा प्रश्न आहे. क्रमांक 1. नवाश्मयुगीन व्यापार आणि दळणवळणाची माहिती लिहा. उत्तर. 1. मानव शेती करू लागला, त्यामुळे त्याला भ्रमंतीची गरज वाटेनाशी झाली. त्याने गाव वसाहती निर्माण केल्या. येथून पुढे नवाश्मयुगाचा उदय झाला. 2. हत्यारे तयार करणे, झाडे तोडण्याचे व लाकूडकाम करण्याचे तंत्र त्याला अवगत झाले. शेतीव्यतिरिक्त मासेमारी, कुंभारकाम, पशुपालन, सुतारकाम इत्यादी व्यवसाय विकसित झाले. 3. लाकडी ओंडके कापताना मानवाला चाकाचा शोध लागला. मातीची भांडी चाकावर घडवायला सुरुवात झाली. या नव्या तंत्रज्ञानामुळे उत्पादन मोठ्या प्रमाणात करता येणे मानवाला शक्य झाले. चाकाचा उपयोग वाहतुकीसाठी होऊ लागला. 4. वस्तुनिर्मितीसाठी लागणारा कच्चा माल दूरवरून आणणे व उत्पादित वस्तू अन्यत्र पाठवणे या गोष्टी लाकडी चाकांमुळे वेगाने करता येणे शक्य झाले. त्यातून दळणवळण वाढीस लागले. 5. भांडी, अन्नधान्य, विविध वस्तू, कापसाची वस्त्रे यांचे उत्पादन वाढले. वस्तू विनिमयाने स्थानिक गरजा भागवल्या जाऊ लागल्या. वाढते उत्पादन आणि स्थानिक कमतरता यामुळे दळणवळण वाढून व्यापार वाढीस लागला. 6. व्यापार वाढ आणि दळणवळणाच्या सुलभ सोयी यामुळे नवाश्मयुगीन मानवी जीवनाला स्थैर्य व समृद्धी प्राप्त झाली. 2. लोकसत्ताक आणि अल्पलोकसत्ताक पद्धतीचे वर्णन करा. उत्तर. उत्तर वैदिक काळात अनेक प्रकारची गणराज्ये अस्तित्वात आली. गणराज्याचे निर्णय घेण्याचे व त्याची अंमलबजावणी करण्याचे अधिकार याबाबत प्रत्येक गणराज्याची पद्धती वेगवेगळी होती. त्यापैकी लोकसत्ताक पद्धती व अल्पलोकसत्ताक पद्धती यांची माहिती पुढीलप्रमाणे. अ. लोकसत्ताक पद्धती.
1. गणराज्यामध्ये असणाऱ्या प्रादेशिक विभागांना खंड म्हटले जाई. या सर्व खंडांमधून सक्षम व्यक्तींची निवड करून त्यांच्या हाती राज्यव्यवस्था सोपवली जाई. या पद्धतीला लोकसत्ताक पद्धती असे म्हणतात. 2. या पद्धतीत प्रादेशिक स्तरावर म्हणजे खंडांमधून निवड झालेल्या व्यक्तींना गणमुख्य असे म्हटले जाई. 3. हे गणमुख्य गणपरिषदेचे सदस्य असत. 4. गणपरिषदेला गणसंघाच्या संदर्भात निर्णय घेण्याचे सर्वोच्च अधिकार होते. 5. या अधिकारांची अंमलबजावणी करण्यासाठी गणप्रमुख म्हणजे राजा, उपराजा म्हणजे उपाध्यक्ष, सेनापती व भांडागरिक म्हणजे कोषाध्यक्ष हे पदाधिकारी असत. ब. अल्पलोकसत्ताक पद्धती. 1. या प्रकारात प्रशासनाचे सर्व अधिकार समाजातील अभिजनांच्या सभेकडे असत. अभिजन म्हणजे समाजातील ज्येष्ठ व श्रेष्ठ व्यक्ती. 2. या पद्धतीचा पाणिनी आणि कौटिल्य यांनी राजशब्दोपजीवी या शब्दाने उल्लेख केला आहे. 3. वृज्जी, मद्रक, कुरु, पांचाल इत्यादी गणराज्य या पद्धतीची होती. 4. उत्तर प्रदेशच्या पूर्वेकडील प्रदेशात आणि बिहार येथे अल्पलोकसत्ताक पद्धतीचे अनेक गणसंघ होते. शेवटचा 9वा प्रश्न, खाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे सविस्तर उत्तरे लिहा. कोणतेही एक सोडवायचे, दोनपैकी 5 गुण आहेत. 1. हडप्पा संस्कृतीमधील नगरांची वैशिष्ट्ये दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे लिहा. मुद्दे आहेत नगररचना, समाजव्यवस्था, शासनव्यवस्था, आर्थिक व्यवस्था. दुसरा प्रश्न, महाजनपदामधील राज्यव्यवस्था खालील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. मुद्दे आहेत राज्यांचे प्रकार दर्शवणाऱ्या संज्ञा, राजाची निवड, राजाचे अधिकार, निर्णय प्रक्रिया. आपण सविस्तर उत्तर लिहूया मुद्द्यांच्या आधारे. पहिला प्रश्न, हडप्पा संस्कृतीमधील नगरांची वैशिष्ट्ये दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे लिहा. नगररचना, समाजव्यवस्था, शासनव्यवस्था, आर्थिक व्यवस्था. उत्तर, हडप्पा संस्कृतीमधील नगरांची वैशिष्ट्ये. मुद्दा नगररचना. हडप्पा संस्कृतीमधील नगररचना वैशिष्ट्यपूर्ण होती. 1. नगराचे 2 विभाग, प्रत्येक विभागाला तटबंदी, काटकोनात छेदणारे प्रशस्त रस्ते, मोकळ्या चौकोनी जागात राहती घरे. 2. पक्क्या विटांची आडव्या उभ्या विटा रचून बांधलेली घरे, सार्वजनिक उपयोगासाठीच्या भव्य इमारती. 3. स्नानगृह, विहिरी इत्यादी सोयींनी युक्त घरे. 4. धान्याची कोठारे, सार्वजनिक स्नानगृहे. ब. समाजव्यवस्था. 1. अधिकारानुसार समाजरचना उतरंडीसारखी होती. 2. समाजात कुशल कारागिरांचे व्यावसायिक वर्ग होते. 3. विविध श्रद्धांप्रमाणे वास्तू व वस्तू अस्तित्वात होत्या. 4. मृत्यूनंतरचे विधिकर्म करण्यासाठी दफनस्थळे होती.
क. शासन व्यवस्था. 1. प्रशासकीय कामासाठी अनिवासी स्वरूपाच्या स्वतंत्र व भव्य इमारती. 2. व्यापारावर मध्यवर्ती शासन व्यवस्थेचे नियंत्रण होते. 3. वजने मापे शासन संस्थेकडून प्रमाणित केलेली असत. 4. पाणी व इतर साधन संपत्तीचे स्रोत यावर मध्यवर्ती शासन व्यवस्थेचे नियंत्रण असे. ड. आर्थिक व्यवस्था. 1. सुबक मातीची भांडी, सोने, चांदी, धातू यांच्या वस्तू, मणी अशा वस्तूंचे मोठ्या प्रमाणात उत्पादन केले जाई. 2. उत्पादनाच्या सोयीसाठी कारागिरांचे कारखाने व त्यांच्या वस्तीचा स्वतंत्र विभाग असे. 3. अंतर्गत व अन्य वसाहतींशी असलेला भरभराटीचा व्यापार. 4. व्यापारावर मध्यवर्ती शासकीय यंत्रणेचे नियंत्रण. दुसरा प्रश्न आहे, महाजनपदामधील राज्यव्यवस्था पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करा. मुद्दे आहेत राज्यांचे प्रकार दर्शवणाऱ्या संज्ञा, राजांची निवड, राजाचे अधिकार, निर्णय प्रक्रिया. उत्तर. 1. महाजनपदामधील राज्यव्यवस्था वैशिष्ट्यपूर्ण होती. पहिला मुद्दा आहे अ. राज्याचे प्रकार दर्शवणाऱ्या संज्ञा. उत्तर वैदिक काळातील साहित्यात राज्यांच्या विविध प्रकारांचा उल्लेख केलेला आहे. त्यापैकी राज्य, स्वराज्य, भौज्य, वैराज्य, महाराज्य, साम्राज्य, पारमेष्ट अशा संज्ञा वापरलेल्या आहेत. मात्र या संज्ञांचे अर्थ व राज्यांचे स्वरूप निश्चितपणे सांगता येत नाही. ब. राजाची निवड. राजाचा अधिपती हा राजा असतो व तो क्षत्रिय असावा हा संकेत होता. राजपद हे बहुधा वंश परंपरेने मिळत असे. काही महाजनपदात राजाची निवड लोकांकडून केली जात असे. तिसरा मुद्दा आहे क. राजाचे अधिकार. राजा त्याच्या प्रजेवर संपूर्ण अधिकार असे. राजाचा त्याच्या प्रजेवर संपूर्ण अधिकार असे. प्रजेकडून किती कर वसूल करायचा हे ठरवण्याचा अधिकार राजाचा असे. राजा स्वतःच्या इच्छेने राज्याचा कोणताही भूभाग दान करू शकत असे. ड. निर्णय प्रक्रिया. राज्यकारभार करताना पुरोहित, सेनानी, अमात्य आणि ग्रामणी म्हणजे गावचा प्रमुख अधिकारी यांचा सल्ला राजा घेत असे. याशिवाय जनांची समिती किंवा परिषद भरत असे. समिती किंवा परिषदेत सर्वसामान्य जनांनी निर्णय घेऊन राजाला सत्तेवरून दूर करता येत असे. धन्यवाद. अशा प्रकारे आपण इयत्ता 11वी कलेची इतिहासाची प्रथम सत्र परीक्षेची यावर्षीची प्रश्नपत्रिका सोडवलेली आहे. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आवडलेले व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर पाठवा. अभ्यासासाठी शुभेच्छा.